श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा सांख्ययोग, ओव्या १५१ ते १७५. श्री गणेशाय नमः. अर्जुना ऐसा हा जाणावा, हा सकळात्मकू देखावा, मग सहजे शोकू आघवा हरेल तुझा. अर्जुना, तू हे त्या आत्म्याचे स्वरूप नीटपणे जाणून घे. तो सकलात्मक असल्याची एकदा का तुला नीट ओळख झाली की मग तुझा हा सर्व शोक, दुःख, ही निराशा, नैराश्य सारे काही आपोआपच दूर होईल. अथवा ऐसा नेणसी, तू अंतवतची हे मानिसी, तही शोचू न पवसी पंडुकुमरा. किंवा अर्जुना, तू असे मानत असलास की आत्मा हा अविनाशी नाही तर तोही नाशिवंत आहे, तरी देखील तू मात्र कोणतेच दुःख करण्याचे कारण नाही. जो आदि स्थिती अंतु, हा निरंतर असे नित्यु, जैसा प्रवाहो अनस्युतु गंगाजळाचा. कारण गंगेच्या पाण्याचा प्रवाह ज्याप्रमाणे अखंड आहे, तसाच आत्मासुद्धा उत्पत्ती, स्थिती आणि लय या अवस्थेमध्ये अखंड आणि नित्यच राहतो. ते आदि नाही खंडले, समुद्री तरी असे मीनले, आणि जातची मध्ये उरले दिसे जैसे. गंगेचे उगमाजवळचे पाणी अखंड असते, पण जसजसे ते प्रवाहित होत जाऊन सागराला मिळते त्यावेळी हे पाणी हे पाणीच असते. इये तिन्ही तयापरी, सरसींची सदा अवधारी, भूतांसी कवणी अवसरी ठाकती ना. त्याप्रमाणे प्राणीमात्रास उत्पत्ती, स्थिती आणि लय ही तीनही सारखीच असतात. त्यांचा प्रवाह हा अखंड चालूच असतो. म्हणोनी हे आघवे, एथ तुझ न लगे शोचावे, जे स्थितीची हे स्वभावे अनादि ऐसी. म्हणून तुला त्या कोणासाठीही दुःख, शोक करण्याची काहीच कारण नाही, कारण हाच या सृष्टीचा अनादिसिद्ध असा क्रम आहे. ना तरी हे अर्जुना, नयेची तुझिया मना, जे देखोनी लोकू अधीना जन्मक्षया. हे जर तुला पटत नसेल, मन मानत नसेल, प्राणीमात्र जन्ममृत्यूच्या अधीन आहेत असे समजून तुला म्हणणे पटत नसेल, तरी एथ काही तुझ शोकासी कारण नाही, जन्ममृत्यू हे पाही अपरिहर.
तरीसुद्धा या कोणासाठीच तुला दुःख करण्याची गरज नाही. कारण तू मान किंवा मानू नकोस तरी ही गोष्ट सत्य आहे की प्रत्येकाचा जन्म मृत्यू हा मात्र अटळ आहे. उपजे ते नाशे नाशिले पुनरपि दिसे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. जो जन्मला तो मरणार अन जो मेला तो परत जन्म घेणार. हे जन्ममृत्यूचे या सृष्टीतले रहाटगाडगे अखंड चालू आहे. ना तरी उदो अस्तु आपैसे अखंडित होत जात जैसे हे जन्म मरण तैसे अनिवार जगी. ज्याप्रमाणे रोज सूर्य उगवतो आणि संध्याकाळी मावळतो त्याप्रमाणे या विश्वातल्या जन्म मृत्यू या घटना अटळ अन अनिवार्य आहेत, त्या घडणारच. महाप्रळय अवसरे हे त्रैलोक्यही संहरे म्हणोनी हा न परिहरे आदि अंतू. महाप्रलय काल आला की या अवघ्या त्रैलोक्याचाही अंत होतो. म्हणून आदी आणि अंत हा अपरिहार्य आहे. तू जरी हे ऐसे मानसी तरी खेदू का करिसी काय जाण तुची नैनसी धनुर्धरा. हे जर तुला मान्य असेल तर मग तू हा असा शोक दुःख का करतोस? अर्जुना, तू ज्ञानी, विचारी, विवेकी असून हे असं वेड्यासारखं काय वागतो आहेस? एथ आणिकही एक पार्था तुझभोवती परी पाहता दुःख करावया सर्वथा विषो नाही. अर्जुना, तुला एक सांगतो, कितीही वेगवेगळ्या दृष्टिकोनातून नीट विचार केला तर हेच सिद्ध होते की तुझ्या दुःखास काहीच कारण नाही. जिये समस्ते इये भूते जन्मा आधी अमूर्ते मग पातली व्यक्ती ते जन्मले या. आता तुला मी आणखी एक गोष्ट सांगतो, नीट लक्षात घे. प्रत्येक जीव हा जन्माच्या आधी निराकार असतो. त्याला आकार मिळतो तो जन्माने. तिये क्षयासी जेथ जाती तेथ निभ्रात आणे न्हवती देखे पूर्व स्थितीच येती आपुलिये. आणि जेव्हा जीव मरतो तेव्हा तो त्याच्या मूळच्या म्हणजेच निराकार रूपाला जाऊन मिळतो. येर मध्ये जे प्रतिभासे ते निद्राता स्वप्न जैसे तैसा आकारू हा मायावशे सत्स्वरूपी. आता जीवाची जन्म आणि मृत्यू ह्यामधली जी स्थिती आहे ती मायेमुळे झोपेतल्या स्वप्नासारखी असते. मायेच्या खेळामुळेच ते परमतत्व आकार घेते आणि परत मूळपदास जाते.
ना तरी पवने स्पर्शिले नीर पडियासे तरंगाकार का परापेक्षा अळंकार व्यक्ती कनकी. वारा आला की पाण्यावर लाटा उत्पन्न होतात किंवा दागिने तयार केल्यावर सोन्याला अलंकाराचे रूप आणि आकार येतो. तैसे सकळ हे मूर्त जाण पा माया करीत जैसे आकाशी बिंबित अभ्रपटळ. त्याप्रमाणे जे सर्व दृश्य अन आकारमान जग हे केवळ त्या मायेमुळेच निर्माण होते, ही गोष्ट तू पुरती समजून घे. तैसे आधीची जे नाही तया लागी तू हृदेसी काही तू अवीट ते पाही चैतन्य एक. त्यामुळे जे मुळातच नाही त्यासाठी तू दुःख का करतोस? या आकारांचा विचार न करता त्या प्रत्येकाच्या आत जे परम अविनाशी सत्य नित्य परब्रह्म आहे त्याचा तू विचार कर, त्याकडे साक्षीत्वाने लक्ष दे. जयाची आर्तीची भोगीत विषयर्थी त्यजिले संत जया लागी विरक्त वनवासिये. त्या परब्रह्माची गोडी संतांच्या मनाला लागते, म्हणून त्यांच्या मनातले काम, क्रोध, विषय, विकार त्यांना सोडून जातात. त्यांच्या मनात वैराग्य उत्पन्न होते, ते वनाचा मार्ग धरतात. दिठीसुनी जयाते ब्रह्मचर्यादी व्रते मुनीश्वर तपाते आचरताती. ज्या परब्रह्माला जाणून घेण्यासाठी जपी तपी ऋषीमुनी अन साधक उपासक हे त्याच्याकडे अखंड दृष्टी लावून बसतात, जसे जे मूळ परब्रह्म आहे त्याच्याकडे तू लक्ष दे. एक अंतरी निश्चळ जे निहाळिता केवळ विसरले सकळ संसार जात. जेव्हा स्थिर अंतःकरणाचे साधक हे त्या परब्रह्मास स्थिर बुद्धीने निरखून पाहतात, तेव्हा त्यांना अवतीभवतीच्या सर्व संसारिक जगाचा पूर्णपणे विसर पडतो. एका गुणानुवादू करिता उपरती होऊनी चित्ता निरवधी तल्लीनता निरंतर. त्या परब्रह्माचे गुणवर्णन करताना सच्चे उपासक इतके तल्लीन होऊन जातात, त्यांच्या चित्तवृत्ती या त्या ईश्वराठायी निमग्न होतात. एक एकातीची निवाले ते देहभावी सांडिले एक अनुभवे पातले तद्रूपता. कोणी त्याच्या स्वरूपाचे वर्णन ऐकून देहाभिमानापासून मुक्त होतात, तर कोणी त्या परब्रह्मतत्त्वाशीच एकरूप होऊन जातात. जैसे सरिता ओघ समस्त समुद्रा माझी मिळत परी माघवते न समात परतले नाही. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह हे शेवटी सागराला जाऊन मिळतात अन पुन्हा परत येत नाहीत.